मिठू, मी आता जाते भाऊ कामाला. मी आता कामाला जाते. हा, कामाला जाऊ ना. मम्मा कामाला जाते. आता मिठूची मम्मा कामाला जाते. आता मिठूची मम्मा कामाला जाते. जाऊ ना बाबू, जाऊ ना कामाला. आता मम्मी कामाला जाते. चला, स्वीटी झोपली आहे. स्वीटी पण झोपली. दुपार झाली आहे, ऊन खूप आहे बाहेर, ऊन पण खूप आहे. दुपार पण झाली आहे. स्वीटी पण झोपली आहे. आता मी आता मिठूला काजू देते आणि कामाला जाते. काजू देते आता मिठूला, काजू देते. हो, लाईट लावूया, थांब. आता मम्मा मिठूला काजू देते, है ना बाबू? आपण आमचे काजू कुठे बघायचे? काजू बघायचे कुठे आमच्याकडे? आमच्याकडे चावू नको मम्माला. काजू कुठे बाबू? कुठे काजू? मिठू, काजू कुठे आहे? काजू कुठे आहे? हा काजूचा डब्बा आहे. आमच्या घरी कधी आलात तर ह्या डब्याला हात नाही लावायचा, समजलं? अरे नको चावू, मी नाही लावत हात, मी नाही लावत आहे. मी तुला काजू काढून देते ना बाबू. काजू पाहिजे ना तुला? काजू पाहिजे मिठूला. ए मिठू, काजू पाहिजे ना तुला? चावू नको मम्मा. पपी दे, पपी दे, पपी दे. हा मम्माचं आहे. पपी दे, पपी दे, पपी दे, एक पपी दे. सरळ दे बाबू ना, चावू नको, चावू नको. आता मिठू काय करतो बघा माझा. ह्या डब्यामध्ये काजू आहेत. हां, ह्या डब्यामध्ये काजू आहेत. कधी पण आमच्या घरी आलात ना, ह्या डब्याला हात लावू नका, नाहीतर मिठू तुम्हाला काय करेल बघा, काय करेल मिठू. भाऊ काजू याच्यात, काजू आणि बदाम मिठूच्या आमचे आवडते पदार्थ आहेत. हां, खोलू तर दे मला मोबाईल. कोंबडा कुटकुटायला लागलाय. कोंबडा लागला कुटकुटायला आमचा. आता मम्मा, ए मिठू बाई, झाडू बाबू की आला. ए माऊ, कुठे गेलेला सकाळपासून रे? तो माऊ पण आला. घे लवकर, काय लवकर. हा मिठू, देऊ मी काढून देऊ? मी काढून देते हा, मी तुला काजू देते काढून. घे, घे लवकर, घे पटकन. नको नको, मी खाऊ मग, मी खाऊ. चला आता मम्मा खाऊ, काजू खाते मिठूची. मग घे लवकर. घे ना रे, घे ना. चावू नकोस. नको नको तुला, नको तुला, नको तुला. मस्त आहे रे काजू, एक नंबर.
मिठूला काजू नको आहे. मम्मा काजू खाऊन जाते तर कामाला. भरवसा नाही याचा, हा कधी पण चावेल. रागवलाय तो. घे. नको तुला? बदाम पाहिजे? हा पाहिजे? केळी पाहिजे? ए, जाऊ नको ना मिठू, चावू नको ना बाबू. असं का करतो तू? चल, मी तुझ्या घरीच तुला ठेवते. हा, चला चला. ठेवते. चावू नको जरा. हा काजूचा डबा आहे आमचा. आमच्याकडे काजू आहे याच्यात. या डब्यात आमच्या काजू आहे. आता आमच्या काजू आहे या डब्यात. हा, याच्यात काजू आहे. मी काढू काढू, घेऊ घेऊ. बाबू, तिथे बसून राहा. तू इथेच बसून राहा. तू काजू खात बस इथे. हा, इथेच बस. हा, तिथेच बसून राहा. कोण काजू घेईल ती बघा, राखण करा. हा काजूचा डबा आहे. हा काजूचा डबा मी घेते आता. काजूचा डबा घेते मी आता. आता मी घेणार काजूचा. हे तुझा आहे ते, तुझा आहे ते, दे लावून. तुझा आहे ते, तुझा आहे, तुझा आहे ते, तुझा आहे ते. हे माझा आहे ते, माझा आहे तो, दे. मम्माचा डबा आहे, मम्माच्या काजूचा डबा आहे. ए मिठू, पडला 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 बाबू, पडला डबा. हे माझा आहे, दे. चला, कोणाला कोणाला पाहिजे काजू खायला? या लवकर लवकर, या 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 या, सर्वांनी काजू खायला या. या, काजू आणि बदाम खायला या. आमच्याकडे काजू. हे नको जाऊ, हे नको नको नको, हे नको नको नको. हा बघ, काजू आणि बदाम डब्यात आहेत. हे बघ, आमच्याकडे काजू आणि बदाम डब्यात आहेत. चल मग, चल. ए मिठू, चल. काजू आणि बदाम आहे डब्यात. बघ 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 बघ, आहेत आहेत. खोल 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 खोल. शुभ दुपार युट्यूब फॅमिली. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. बोल, पपी दे, पपी दे. अशी ना मोठी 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 दे मोठी. हा मम्माचा मिठू आहे, हा मम्माचा मिठू आहे. माऊ आलाय बघ, माऊ पण आलाय. माऊ, माऊ आलाय. माऊला दूध देऊया. चल तुला माऊला दूध देऊया. माऊला आता आम्ही दूध देणार आहे. आता मिठू माऊला दूध देणार. हा चावरा मिठू आहे, चावरा मिठू आहे बघा.